या ठिकाणी ही गोंधळाची परिस्थिती असल्याचं आपण बघू शकतोय. निर्भय बनो सभा ही आपण लाईव्ह पाहतोय.
लढेंगे, लढेंगे. आमच्यावर अत्यंत भ्याड हल्ला झाला, गाडीवर दगडफेक झाली, सगळीकडून भारतीय जनता पक्षाचे गुंड काठ्या आणि लाठ्या घेऊन आले आणि आणि आम्हाला गाडीवर अंडी, गाडीची काचा फोडल्या. पण आपल्या कार्यकर्त्यांना सगळ्या धन्यवाद, सॅल्यूट टू you.
तिथली पोलीस बॉक्स इथं घेऊन आले आणि तिथं मग फोडलं यांनी. आणि पोलिसांचा याच्यामध्ये प्लॅन आहे.
महिला कार्यकर्ता देखील आहेत. हा, काय झालंय सांग.
फेकली आहेत, डोक्यामध्ये दगड फेकला, इथे अंडी फेकली आहेत. त्यांना महिला वगैरे काही कळतच नाहीये. पूर्ण यांच्या अधिकारी यांच्या अधिकाऱ्यांचं पूर्णपणे प्रशासनाचं हे अपयश आहे. आम्ही महिला असून, महिला महिला कार्यकर्ता असून पण यांचे पुरुष कार्यकर्ते आमच्यावर हल्ला करतात.
नवीन आयुक्त आले,
पुरुष कार्यकर्ते गुंडगिरी येते, गुंडगिरी.
जखमी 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 झालेल्या महिला जखमी झालेल्या महिला कार्यकर्ता जखमी झाले जखमी जखमी झालेल्या महिला कार्यकर्त्या आहेत. ताई, तुम्ही बोला.
पूर्ण दगडफेक झाली आहे. भाजपच्या लोकांनी सगळ्यांनी आमच्यावर दगडफेक केली आहे, आमच्यावर दगडफेक केली, आम्हाला बाजूला ढकललं गेलं. हे पूर्ण पोलीस प्रशासन तेव्हा नव्हतं, हे पोलीस प्रशासन तेव्हा नव्हतं. आम्हाला हे लोकांनी गुंडाराज केलाय.
तुम्हाला रक्त लागलेलं दिसत.
हो, रक्त लागलं म्हणजे डोक्याला यांनी दगड मारलं, माझ्या हातावर मारलं, यांनी दादागिरी केली, आमचे कपडे ओढले लोकांनी, भाजपच्या लोकांनी. हे पोलीस प्रशासन पण
ताई, तुम्ही त्यांना वाचवायला गेला होता, काय तुमच्या बरोबर काय
आम्ही वाचवायला गेलेलो होतो, तेव्हा त्यांनी अंडे एवढे मोठे मोठे दगड आणि पोलीस प्रशासक त्यांना अजिबात सपोर्ट करत नव्हते. एकही नव्हते पोलीस प्रशासक.
महिलांवरती महिलांवरती पण हल्ला केला.
आणि आमच्या ह्यांना काय
आमच्या पदाधिकाऱ्यांना तोंडावर मारले,
दम लागलाय त्यांना. आम्हीच होतो, आम्ही जेव्हा येत होतो तेव्हा एकही पोलीस प्रशासन सगळे मॅनेज होते. ह्यांना सगळे तिथं सगळी हुकुमशाहीची लोक थांबलेली आहेत. आम्ही जेव्हा पोलीस आम्हाला बघत होते पण आम्हाला कोण
आपण या ठिकाणी पाहू शकतो जखमी झालेल्या महिला आहेत, महिला कार्यकर्त्यांवर देखील हल्ला झालेला आहे आणि त्यांच्या भावना या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे पोलिसांना कल्पना देण्यात आलेली होती निखिल वागळे कुठल्या रस्त्याने येणार आहेत, त्यांना अडवण्याची शक्यता आहे, मात्र पोलिसांनी दुर्लक्ष केलं, त्यामुळे हा प्रकार घडल्याचं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा, जखमी झालेल्या कार्यकर्त्यांचा आरोप आहे. कॅमेरामन किरण काजळसह Nitin Patankar, Saam T V news, Pune.
तर आपण बघतोय पुण्यात ही संपूर्ण गोंधळाची परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. मात्र यावेळेस अनेक आरोप या महिला कार्यकर्त्यांनी भाजपावर, भाजपाचे जे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचलेले होते त्यांच्यावरती केलेले आहे. आमचे कपडे या ठिकाणी ओढण्यात आले, आमच्यावर हल्ला केला, आम्हाला धक्काबुक्की केली, अशा प्रकारचे आरोप या.